देशाचं आणि समाजाचं चित्र कुठं बिघडलं आहे हे व्यंगचित्र दाखवतं नागराज मंजुळे. आणि संचा विवेकरेषा या व्यंगचित्र प्रदर्शनाचा उद्घाटन. व्यंगचित्र वास्तव अधिक उजागर करून मांडत स्वतःला कुरूप बघणे कोणालाच आवडत नाही, पण तुमच्या नेमकं काय कमी आहे हे व्यंगचित्र दाखवतं. देशाचं आणि समाजाचं चित्र कुठं बिघडलं आहे हे योग्य आणि बोलक्या रीतीने व्यंगचित्रातून मांडलं जातं. त्याला कोणताही फिल्टर नसतो, म्हणून तो प्रभावी ठरतो. व्यक्ती असो वा समाज, त्याला व्यंगचित्राची गरज आहे, असं विधान सुप्रसिद्ध दिग्दर्शक व कवी नागराज मंजुळे यांनी केले. ते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आयोजित केलेल्या विवेकरेषा या व्यंगचित्र प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभात बोलले होते. सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार मंजुल या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. त्या म्हणाल्या, आम्ही व्यंगचित्राच्या माध्यमातून प्रश्न करतो, त्या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. कोणी नेता आपण अजैविक असल्याचा दावा करतो, त्यावर आम्ही व्यंगचित्रातून प्रश्न विचारतो. मार्मिकचे व्यंगचित्रकार गौरव सर्जेराव हे या व्यंगचित्र प्रदर्शनाचे संयोजक आहेत. त्यांनी आपल्या मनोगतात त्यांचा सनातनी विचारांपासून ते महाअन्नीसपर्यंतचा प्रवास कसा झाला हे सांगितले. ते म्हणाले, फुले, शाहू, आंबेडकर ते दाभोलकरांपर्यंतचे विचार हे अंधश्रद्धा विरुद्धची लस आहे. ती फक्त आपल्याला सर्वत्र न्यायाची आहे. पटकथा लेखक अरविंद जगताप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हुकुमशाही जेवढी जोरात असते तेवढा विनोद खुलत असतो. व्यंगचित्रांच्या कलेबरोबर हिंमतीला पण दाद दिली पाहिजे. राजकारणी, नेते व व्यंगचित्रकार यांचं बोलणं होईल असा काळ पाहिजे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या व्यंगचित्र प्रदर्शनाच्या निमित्ताने व्यंगचित्र स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या सर्व विजेत्या स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली आरडे यांनी केले. प्रास्ताविक मुक्ता दाभोलकर यांनी केले. श्रीपाल ललवानी, अनिल वेल्हाळ, मिलिंद देशमुख, संजय मालती कमालकर, श्रीराम नलवाडे, अरविंद पाखले, दीपक गिरमे, गणेश चिंचोले, सौरभ बागडे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी जोशना कडवाडे.